श्री स्वामी समर्थ. आज पौष महिन्यातला सोमवार आहे. सोमवार हा आपला महादेवाची सेवा करण्याचा दिवस आहे. आज दशमी आहे आणि महादेवाला आपण एक जल लोटा जरी चढवलं तरी आपल्या खूप सारी संकटं, अडचणी, अडथळे दूर होतात, आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच आज तुम्ही शिवस्तुती वाचू शकता. शिवस्तुतीमुळे सुद्धा आपली गतजन्मातली पापे दूर होतात, पुण्याचा संचय वाढतो, आपली अडकलेली कामं होतात, धनप्राप्ती होते, कर्जमुक्ती होते, व्यसनमुक्ती होते. आज शिवमहिम्न स्तोत्र तुम्ही वाचू शकता, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र वाचू शकता, तसेच रुद्र अभिषेक करू शकता. रुद्रतीर्थ जर तुमच्या घरातील आजारी व्यक्तींना दिलं तर त्यांना चांगलं आरोग्य मिळतं. तसेच व्य एखाद्या पुरुषाला जर आपल्या घरात व्यसन असेल तर ते व्यसनमुक्ती होते. त्याच्यामुळे रुद्रतीर्थाची सेवा आज सोमवारी झालेली फार छान. तसेच तुम्ही आज प्रदोषकाळी सुद्धा शंकराच्या मंदिरात जाऊन शिवपूजा करू शकता. प्रदोषकाळी केलेली शिव शिवपूजा भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्यामुळे आपले जन्मोजन्मीचे दोष जातात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तुम्ही आज महादेवाच्या पिंडीला बेलपत्र वाहू शकता, पांढरे फूल वाहू शकता, भस्म लावू शकता. आज शिवाची केलेली सेवा तुमचे पितृदोष दूर करते, विवाहाचे प्रश्न सोडवते, नोकरीच्या समस्या सोडवतात, आजारपण असेल तर ते दूर करते. म्हणून आज तुम्ही शिवशंकरांची सेवा नक्की करा. तुम्हाला काही अनुभव असेल तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.